साहेब, तुम्ही या नोकरीला असताना रिटायर झाला, परंतु कृषी विभागाची शेतीची आवड कशी निर्माण झाली?
माझं बालपणच इथे गेलेलं असल्यामुळे अगदी लहान असल्यापासून शेतातच आम्ही काम करतो. मराठी शाळेत असताना शेतातच, हायस्कूलला असताना असा सुट्टी असेल तेव्हा किंवा इतर वेळेला शेतातच काम करायचं. आणि शिक्षण नोकरी लागल्याच्यानंतर मग मे महिन्याची सुट्टी असायची त्यावेळेला, जूनमध्ये सुट्टी असायची शेतीसाठी.
हा, तुमच्याकडे आंब्याची आता किती झाड आहेत?
आमच्याकडे 70 झाड आहेत.
70 झाडं.
हो.
मग घरात कोण कोण राबतं?
घरात मी, माझा भाऊ, पुतणा, आमच्या सूनबाई, हे कौटुंबिक म्हणजे घरातलेच लोक हे करतात, मॅनेज करतात.
तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव विष्णू दत्तात्रय देवधर.
विष्णू दत्तात्रय देवधर.
देवधर.
हा, आणि तुम्हाला या याच्यामध्ये समाधान वाटतंय?
आनंद वाटतो.
मग तुमचं वय किती आहे आता?
माझं वय आत्ता 80 चालू आहे.
हा, तब्येत खणखणीत आहे?
तब्येत आहे.
काही तक्रार नाही? शुगर, बीपी असलं काय?
नाही, शुगर बीपी आहे, पण ते डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या तात्पुरत्या खायच्या आणि मजेत राहायचं.
समाधानी राहणं हे तुमचं हे आहे, शेतीत. मग दूध दुभत्याला जनावर काय आहेत काय?
आहेत ना, चार म्हशी आहेत आणि एक गाय आहे.
बर बर.
त्यामुळे दूध आमचं घरचंच असतं, त्यामुळे बाहेरून काय आणायला विशेष लागत नाही.
बर, आपणाला अपत्य किती आहेत?
मला तीन मुलं आहेत. दोन मुली आणि एक मुलगा. मुली दिल्या घरच्या आहेत त्या, एक चिंचवडला असते, एक निगडीला असते.
बर हा.
आणि मुलगा करूर वैश्य बँक घाटकोपरला सर्व्हिसला आहे, मुंबईला. तो बदलापूरला राहायला असतो.
आता इथं घरात असणारे सगळी शेतीमध्ये लक्ष देतात?
हा, सगळे लक्ष देतात.
वा वा वा. चांगलं आहे. आणि आंब्याची विक्री सर्वसाधारण वर्षाला कितीची करता?
तसं काय सांगता येत नाही, कारण ते नैसर्गिक असतं.
तरी पण हा.
एखाद्या वर्षी आंबा येतो, काही नैसर्गिक आपत्ती येतात, आंब्याचं पीक पूर्ण हे होतं, म्हणजे त्याला खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी अवस्था होते एखाद्या वर्षी. एखाद्या वर्षी उत्पन्न मिळतं, मग ते मागचं बॅकअप भरून काढणं संपतं, म्हणजे शेवटी बॅलन्स होतो.
हा, हे इथला पत्ता काय तुमचा या पत्ता?
आमचा पत्ता इथला मुक्काम पोस्ट हिंदळे.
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 हा, मुक्काम पोस्ट हिंदळे.
हा, तालुका देवगड.
तालुका देवगड.
जिल्हा सिंधुदुर्ग.
जिल्हा सिंधुदुर्ग.
पिनकोड आहे 416630.
बर. एकूण समाधानी आहात?
आनंदी आहे.
नमस्ते.
नमस्ते.
आहे का त्याला म्हणायचं म्हणजे, हा.
काय माहिती
समाधानी, करेक्ट.
समाधान मिळायला पाहिजे.
शिक्षक होते.
तुम्हाला तुम्हाला जास्त मिळतंय म्हणून मला मिळायला पाहिजे अशा प्रकार नाही. कारण माणूस काय होतं, पुढे बघून चालतो, मागे जरा बघायला पाहिजे ना.
सिंहावलोकन.
ज्याच्याकडे कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त आहे ना माझ्याकडे, मग आनंद.
मन समाधान.